आरक्षणाच्या मागणीसाठी खंडेनवमीच्या मुहूर्तावर आज सकल मराठा समाजानं पुन्हा एकदा रणशिंग फुंकलंय. आगामी काळातील आंदोलनाचे संकेत देण्यासाठी प्रतिकात्मक शस्त्रपूजन केलंय. तसंच Kolhapur गॅझेट, कायद्याची पुस्तकं, लेखणी आणि तलवारीचं पूजन करून मराठा समाजानं रस्त्यावरील आणि न्यायालयीन अशा दोन्ही पातळीवर आरक्षणाची लढाई अधिक तीव्र करणार असल्याचं सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंबंधी केलेल्या आंदोलनात शासनानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला जाईल असं शासनानं स्पष्ट केलंय. त्यानंतर सातारा आणि Kolhapur गॅझेटचा प्रश्न चर्चेत आला. या पार्श्वभूमीवर गेल्याच आठवड्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं कोल्हापुरात परिषद झाली. त्यावेळी खंडेनवमीच्या मुहूर्तावर आंदोलनाची दिशा ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आज भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरासमोर खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते Kolhapur गॅझेट, कायद्याची पुस्तकं, लेखणी आणि तलवारींचं पूजन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि शासनाचा निर्णय यातून मराठा आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे सुटला नसल्याची खंत खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे. सन 1902 मध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी काढलेला आदेश ग्राह्य मानून यापुढे मराठा आरक्षणाची लढाई लढली जाईल असं त्यांनी जाहीर केलं. तसंच धनगर समाजाच्या आरक्षणाचे निकषही बदलणं गरजेचं आहे असं खासदार शाहू महाराज म्हणाले.
जो मराठा आरक्षणाचा लढा जो आहे तो आज आपण एका वेगळ्या वळणावर नेतोय. आत्तापर्यंत पुष्कळ प्रयत्न झालेला आहे आणि मराठ्यांना जरांगे पाटलांचे दोन भेटी झालेल्या आहेत शासनाबरोबर, पण आम्हाला अजून तरी प्रत्यक्षात मराठा समाजाला काय मिळालं आणि किती मिळालं याचा अंदाज अजून लागलेला नाही. तर मराठा समाजाला एकंदरीत पाहता आरक्षणाची अत्यंत गरज आहे, यात काय आता शंका राहिलेली नाही आहे.
दरम्यान मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी सर्व संघटनांनी संघटितपणे उतरावं असं आवाहन खासदार शाहू महाराज यांनी केलं. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती तानाजी नलवडे, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, विजय देवणे, व्ही. बी. पाटील, माजी नगरसेवक अनिल कदम, बाबा पार्टे, RK. Powar, Jayesh Kadam, Anil घाटगे, सुशील भांदिगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.